स्वच्छता करा, गाव हरित करा, गाव सक्षम करा, पंचम करा. आमच्या तुकोबांनी सगळं केले लोटून दिलं देहूसाठी. अख्खं गाव जगवलं ना. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या. गावासाठी किती करावं हे तुकोबांकडनं शिका ना. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय हे श्रीमंती वारकरी संप्रदायाचे. हे शिका ना. ज्या लोकांनी पायदळी अन्न उडवलं, माऊलींनी त्यांच्यासाठीच ज्ञानेश्वरी सांगितली. त्यांच्याच दारात जाऊन त्यांच्याच मोक्षाची मागणी जगाच्या बापाकडे केली. त्यांनाच म्हणे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्म रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे. हे पसायदान कधी आत्मसात केलंच नाही का? प्रत्येक गोष्ट सांगावीच असं नाही रे दादा. माहीत असावं कर्तव्य काय, देशासाठी धर्मासाठी काहीतरी करावं रे. खरंय म्हणा, सांगावं तरी कोणाला? आमचं म्हणजे कसं, यहाँ कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. आम्ही कुठं लय गुणाचे महाराज. यहाँ कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कुणासाठी बाबा? बरं ज्यांच्यासाठी आमची यांना फक्त माझी गाडी, माझी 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 गाडी, माझी माझ्या बायकोची बरगल हे नको रे. ज्या दिवशी सगळ्याच्या आनंदात आनंद करता येईल, त्या दिवशी अवघेची त्रैलोक्य वेगळं नाही वाटणार आहे. मला माहीत असावं हे जे काही चाललंय ना ते तुझ्यामुळे आहे. तू आहेस करवणारा. ममे वांशो जीव लोके जीव भूता सनातन मन षष्ठानी इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षती. ही प्रकृतीच तुझी आहे रे, तूच आहेस. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा जठरामधला अग्नी सुद्धा मी आहे. पंचमहाभूत मी, अनुरेणू मी, सुरुवात मी, शेवट मी, अनंत काल मी. देवा तूच की रे. मग माझं जे काही आहे, हे जे काही चाललंय तुझ्या सत्याने वेदाशी बोलत.
तुझिया सत्तेने वेदासी बोलाने, तुझिया सत्तेने वेदासी बोलाने, तुझिया सत्तेने वेदासी बोलाने, तुझिया सत्तेने वेदासी बोलाने, तुझियासी चालणे तुझिया बळे, तुझियासी चालणे तुझिया बळे, ऐका तू घरी, ऐका तू
तू एकदा मायबाप झाला ना देवा, मग मला काही चिंताच नाही बघ. पितामह भीष्माने वचन घेतलं, काही झालं कृष्णा मी अर्जुन नाही सोडणार आहे. देवाला चिंता वाटायला लागली अर्जुनाची. अर्जुनाला जागा करायला देव त्यांच्या कक्षामध्ये गेले. अर्जुन धाराडोर झोपलेला, कसलंच भय नाही, कसलीच चिंता नाही, कसलीच काळजी नाही. देवाने जागा केलं, अर्जुना विश्वातलं सगळ्यात मोठं युद्ध लढायचंय तुला. बरं कसा एवढा निश्चय निश्चिंत झालास? चतुरंग सैन्य त्यांना दिलंस, दीडपट मोठं सैन्य तुझ्यापेक्षा त्यांचं, शस्त्रबल, मनुष्यबल, धनबल सगळंच त्यांच्याकडे जास्त, आणि तरी निशंक तू. एवढ्या संकटात, एवढ्या व्याधीत, एवढ्या त्रासात तुला झोप तरी कशी आली? इथली बरीच माणसं अशी आहेत ज्यांना झोपा लागत नाही. कशा लागत्याल म्हणा वडवळकर. अरे पलंग सुद्धा सासऱ्याच्या पैशाचा आहे, झोप तरी कशी लागल त्याला? पलंग तरी स्वतःच्या कष्टाचा नको का? असं वाईट वगैरे वाटत नाही का तुम्हाला दादा? पलंग सासऱ्याचा, कपाट सासऱ्याचं, टीव्ही सासऱ्याची, फ्रीज सासऱ्याचा, भांडे सासऱ्याचे, गॅस सासऱ्याचा, काम कराय पोरगी सासऱ्याची, माज तुम्हाला काय उलटा न्याय आहे पण जगाचा. थोडंफार वाटू द्या दादा. हे शिवलीला पाटील नाही सांगत आहे, शास्त्र सांगतं आपल्या हिंदू धर्मात. बाईचा पैसा कधीच सुखानं जगू देत नाही. उत्तमम सर्जितम कष्टम मध्यमम पितु अर्जितम आदम भातृवित्तच्च स्त्रीवित्त आदमाधम. जो स्वतःच्या कष्टावर कमाईवर जगतो ना तो उत्तम पुरुष आहे, तो सुखानच नांदतो. जो बापाच्या इस्टेटीवर राईट करतो तो मध्यम आहे. जो भावाचं खातो तो आधम आहे, आणि जो बायकोचं खातो तो आदमाधम आहे. त्याला कायम त्रास आहे महाराज. जरा खात जा स्वतःच्या कष्ट वाज वाटता वाजवीत जा, कधीतरी खऱ्याला खरं म्हणत जा. ते तुम्ही मुद्दाम नाही वाजल, तुम्हाला माहिती आहे गप आपण घेतलंय गप, चुकलं म्हणून तरी वाजवीत जा की दादा. आणि तुम्हालाही सांगते का माय मावल्या, काय पैशाला तुम्ही इतकं महत्व दिलंय ना, तुम्हाला एक नक्की सांगेल, किंमत आहे पैशाला, नाही असं नाही. लक्ष्मी येते, तिचा अपमान करून कसा चालेल? माझ्या नारायणाची पत्नी येते, तिला फार किंमत आहे बाबा जगात. हा पोरांनो तुम्हाला तर सांगते, पैसे आहेत सगळे. नोकरी सरकारी असली ना, पोरगा किती बी काळा भांगार ढोला असू द्या, बायको त्याला गोरी नाजूकच भेटती. मी तुमच्यातल्या कोणाला काहीच म्हणलेलं नाही महाराज बरं का, मी फक्त इकडं सांगितलं, तुमचा काही मी काही विषय नाही घेतलेला तुमचा. तुम्ही सगळे सरकारीवाले, तुम्हाला मला काहीतरी म्हणसाल कोणाच्या.
रे, पण सरकारी नोकरी मिळवायला अभ्यासही तेवढाच लागतो. सोपं आहे का सरकारी नोकरी तरी मिळवायची? मरणाची घासावी लागते दादा, मरणाचं झिजवावं लागतं. आता हे सगळे आता पोलीस दादा आहेत, आमचे बीडीओ दादा आहेत, मॅडम आहेत, ही सगळी माणसं पुढे बसली, ह्यांना लई कष्ट करावं लागतं. कीर्तनकार व्हायचं सोपं आहे? लगेच होय म्हणू नका, आम्हाला बी कष्ट लागतं माणूस. सगळ्याच गोष्टीत कष्ट लागतं रे दादा, कष्टाशिवाय कुठलीच गोष्ट नाही, पण कष्टाचं फळ मात्र गोड असतं. मग काय, सामर्थ्याने नाव लौकिक मिळतं. आणि पैशाचं म्हणाल ना दादा, जिथे कष्ट आहे, संयम आहे, सत्यता आहे, लक्ष्मी कुठे जाणार आहे? जिथे पांडुरंग आहे तिथे लक्ष्मी कुठे जाणार आहे? हा, जे सुकळीने आपुली आत्मजा सत कुळीची दिदली, हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी. जिथं मुकुंद तिथं लक्ष्मी राहणारच आहे. कुठे जाते पांडुरंगाला सोडून? पण तुम्हाला पांडुरंगच नको आहे ना. आता ही शिकली सवरलेली माणसं, थोडी जास्त पैसा असणारी माणसं आम्हाला म्हणतात, I don't believe in God. Okay, no issue. देवाला न मानणारे तुम्ही आमच्यापेक्षा जास्त देवाला घाबरता. जी माणसं असं नाटकं करतात ना, मी देवाला मानत नाही, ते तर सगळ्यात अगोदर उदबत्ती वळून काढायला हात लावून बाहेर पडतात माणूस. ते काही शहाणे नसतात. एका माणसाने तासभर भाषण केलं, देव नाही. कशावर? देव नाही. विषयच होता प्राचार्यांचा, देव नाही. तासभर भाषण. मी प्राचार्यांना विचारलं, सर काय बोललात हो? म्हणलं, काय शब्दफेक, काय अमोघवाणी, काय वाक्यरचना, काय ते बोलण्याची धमक, एवढं भारी बोलायला जमलंच कसं? प्राचार्य सहज म्हणले, देवाची कृपा. अहो प्राचार्य, विषयच तुमचा देव नाही होता, हेच तर विषय आहे. तुम्ही नाकाराल हो, पण ज्या दिवशी देव नाकारेल त्या दिवशी तुमचं अस्तित्वही कोणी स्वीकारणार नाही. हे सगळं देवामुळे तर चाललंय ना. हे जे काय आहे ना देवा, मीरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मीरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. टाळी टाळी. मीरा आपकी कृपा से. ज्याला वाटतंय ना देवामुळे चाललंय तो नक्की आपकी कृपा से
सब काम हो रहा है.
करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
विचारलं कोणीतरी
हा.
का हो? लोक विचारत नव्हती, आज मागे पुढे फिरतायत. लोक अपमान करत होती, आज सन्मान करतायत. ओळख दाखवत नव्हती, आज ओळख सांगतायत. काय खावं कळत नव्हतं, आता किती खावं कळत नाही. कुणी दिलं, कुठून आलं, कसं झालं, आम्ही त्याला उत्तर दिलं. पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है. करता नहीं हूँ कुछ भी, करता नहीं हूँ कुछ भी, फिर भी नाम हो रहा है. हरि बोल. मेरा आपकी कृपा से सब काम. हरि हरि. सब काम हो रहा, ये नाम हो रहा. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. काहीच नाही बघ देवा, आम्ही तुम्हाला सांगतोय आमचं झालं. तेरी बन जाएगी गोविंद गुण गाए से, तेरी बन जाएगी गोपाल गुण गाए से. ध्रुव जी की बन गई प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई प्रहलाद जी की बन गई. नारायण नारायण पुकारने से तेरी बन जाएगी गोविंद गुण गाए से. सुखी व्हायचं ना? संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, सच्ची बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, सच्ची बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, तेरी सच्ची बनेगी. पण आमची अवस्था, नामदेवराय म्हणतात ना, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके गाडग्या एवढे राळे. आमची अवस्था अशी, मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, सतरा रांजण भरले आणि पिले बारा हत्ती. आणि कोण व्याली?
मुंगी. आणि तिचं दूध सतरा रांजण. आणि कुणाचं? मुंगीच. पिले किती? बारा हत्ती. कुणाचं दूध? ऐका कीर्तन. काय ढेकळ वेळ लागणार आहे तुम्हाला? वनात कासव गीत गाय. कोण आहे तो? कासव आहे. त्याचा शब्द ऐकलात तुम्ही कधी? तो काय शिवरंजनी बनणार आहे? पण गाय म्हणे महाराज. अहो नामदेव महाराज संत ना तुम्ही, असं खोटं बोलता? चिमणी कुठं उडता उडता चलत असती का? तिचं डोळं कुठं वाटी इतकं असतात का? अहो राळ फुगवल्यावर कुठं गाडग्या इतकं फुगतं का? मुंगी कुठं सतरा अजून दूध देती का? खोटं बोलता? नामदेवराय म्हणले हेच तर खरे. आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे. विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती. लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकात जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाहीये. खरंय. इथं कर्म कमी भोभाटा जास्त आहे, ज्ञान कमी अहंकार जास्त आहे, करणं कमी सांगणं. अख्ख्या करोनात किलोभर तांदूळ दिला पण साहेबांना फेसबुक जाम केला. मी विचारला दिला कशाला? द्यायचा होता तर फोटो काढायचा नव्हता, फोटो काढायचा होता तर द्यायचा नव्हता. माणसाने कर्तव्य गाजवावं. ही बाकी कुठल्या गोष्टीसाठी करू नका. हे उपकार म्हणून कुठलीच गोष्ट करू नका दादा. आणि आमच्याकडे सगळंच उपकारासाठी, आईबाप सांभाळणं बी उपकारासाठीच. बंगल्यावर नाव मातृ पितृ छाया, घरी गेल्यावर कळलं मातृ वट्यावर पितृ वट्यावर छाया खटावर. आग लागो तुझ्या बंगल्याला, ते तोंड बेकार आहे माझं. तुम्ही म्हणजे का रे उपकार करता आईबापावर? हा करूच नका ना रे बाबा. लईच अवघड आहे हो महाराज, इतकं अवघड आहे ना दादा. आमच्याकडे पैशाला लई किंमत आहे. सत्याच्या काल्याच्या दिवशी जर एखादा पैसेवाला मंडपात आला तर कार्यकर्ते सरळ म्हणतात, महाराज सरका, साहेबाला बसू द्या, त्यांनी देणगी मोठी दिली महाराज, तुम्ही सरका, तुमच्या धोत्राची काही किंमत, तुम्ही जरा सरका, त्यांची देणगी जरा मोठी आहे, त्यांना बसू द्या. मग दोन घास खा साहेब, साहेब दोन घास खा, साहेब आमच्या पंक्तीतलं दोन घास खा, काय गरज आहे? त्यांनी भरपूर खाल्लंय, अहो खाल्लंय खाल्लंय. थोडं थोडं सामर्थ्याने जगा रे दादा, थोडं कष्ट करा, किंमत देऊ नका असं नाही, पण त्यांना द्या ज्यांच्याकडे ज्ञान आहे, जे ज्ञानवंत आहेत, ज्यांनी कष्ट करून पदव्या मिळवल्या, जे त्या व्यासपीठापर्यंत पोहोचण्यासाठी आयुष्य झिजवलंय त्यांनी. हा किती अवघड आहे ना दादा. अभ्यास करणारा महाग, अभ्यास न करणारा हे कलियुग आहे हो. तेच तर वाईट वाटतं जनाबाईंना, म्हणून तर जनाबाई म्हणतात पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
काय देवा, म्हणून तर वाईट वाटतं. कबीर महाराज म्हणतात, अनाडी दुनिया भजन बिना कैसी तरियो, अनाडी दुनिया भजन बिना कैसी तरियो, सच्चा मरे भूखा यहाँ झूठा गुलगुल खाई.